नमस्कार मित्रांनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसातून आज हा माझा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे ते पेसा क्षेत्र 17 संवर्ग पदभरती. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की पवित्र पोर्टलची भरती जेव्हा सुरू झाली त्यावेळी सर्वात आधी जी आहे ती पेसा भरती होणार होती. या ठिकाणी शिक्षक हे पद या ठिकाणी सर्वप्रथम होतं, परंतु आपल्याला माहिती आहे की काही बिगर आदिवासी संघटना ज्या आहेत त्यांनी टाकलेल्या याचिकेनंतर ही पेसा भरती रखडलेली होती. याकरिताच आता काही दिवसांपूर्वी सर्व ठिकाणी जे पेसा जिल्हे आहेत त्या ठिकाणी कंत्राटी भरती होणार असल्याचं कळल्यामुळे जे आदिवासी तरुण उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, त्या सर्वांनी 1 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर याबाबतच हे उपोषण कशा प्रकारे सुरू आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी काय हालचाली आहेत आणि या उपोषणाचा निकाल किंवा निर्णय, काहीतरी निर्णय होणार आहे का, पेसा भरती स्थिती नेमकी स्थिती काय आहे, याबाबत आपल्याला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, पेसा क्षेत्र 17 संवर्ग पदभरती, या ठिकाणी आदिवासी 17 संवर्ग पेसा भरती कृती समिती महाराष्ट्र राज्य, दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत आमरण उपोषण. आणि या ठिकाणी प्रमुख मागणी जी आहे ती आहे या ठिकाणी की अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ करण्यात यावी. ठिकाण दिलेलं आहे गोल्फ क्लब मैदान, नाशिक. तर मित्रांनो, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी हे आमरण उपोषण जे आहे ते संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यातून विद्यार्थी जे आहे या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि हे उपोषण जे आहे ते नाशिक या ठिकाणी सुरू आहे. आणि या विद्यार्थ्यांचं एकच मागणी आहे ती आहे की आमची पदभरती जी आहे ती कायमस्वरूपी आणि तात्काळ करण्यात यावी. कारण की मित्रांनो, कंत्राटी पदभरती जर झाली तर या विद्यार्थ्यांना आयुष्यभर पुढे न्याय मिळेल की नाही याची चिंता त्यांना भासत आहे, त्यासाठीचे उपोषण सुरू आहे. आता मित्रांनो, आपण या उपोषणाबद्दल सविस्तर बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. या ठिकाणी संपूर्ण राज्यातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी या आंदोलनासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी जे तरुण विद्यार्थी आहेत, तरुण जसे की एक प्रकारे 15-20 वर्षांचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे जे 25-30 वर्षांचे विद्यार्थी, युवक, तरुण, तरुणी, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात जे मुलं जे आहेत त्यांचे लग्न झालेले आहेत, महिला जे आहेत त्यांचे लग्न झालेले आहेत, तरी देखील त्या महिला किंवा ते पुरुष जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना सोडून, आपला संसार सोडून, आपलं घरदार सोडून, आपल्या कामाची, घरच्यांची चिंता सोडून एकाच सर्वात मोठ्या चिंतेने म्हणजेच नोकरीच्या आशेने या ठिकाणी हे उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. परंतु या उपोषणाचा जो निकाल आहे तो लवकरात लवकर लागेल की नाही याची चिंता या विद्यार्थ्यांना भासत आहे. आपलं जे सरकार आहे ते सरकार अजून देखील झोपलेलं आहे आणि त्या सरकारला या विद्यार्थ्यांची, या महिलांची, या आपल्या भगिनींची, बहिणींची चिंता कळते की नाही तेच कळायला मार्ग नाही. तर आपली एकच मागणी आहे की या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, या आंदोलनामध्ये हे जे पूर्ण राज्यातील उमेदवार आहेत त्यापैकी 5 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. एक प्रकारे बाकीचे विद्यार्थ्यांना त्याला सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि 5 विद्यार्थ्यांनी 1 ऑगस्टपासून आजपर्यंत एकही अन्नाचा कण देखील खाल्लेला नाही, फक्त पाणी पिऊन ते विद्यार्थी जगत आहेत. आणि या विद्यार्थ्यांचे एकच मत आहे, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरपूर संघटनांनी, राजकीय लोकांनी, अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. त्या विद्यार्थ्यांना विनंती केली की बाबांनो, तुम्ही थोडंफार तरी खा, तुम्ही जेवण करून उपोषणाला बसा किंवा जेवण करून तुम्ही आंदोलनाला बसा, जेणेकरून तुमच्या आरोग्याला काही नुकसान होणार नाही. परंतु या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की साहेब लोकांनो, आमचं आयुष्य जे आहे ते नोकरीशिवाय टिकू शकत नाही आणि जर का आम्हाला नोकरी मिळत नसेल तर आमचं असंही मरणच आहे, त्यापेक्षा लढता लढता मेलो तर आमच्या पुढच्या पिढीला तरी त्या ठिकाणी न्याय मिळेल. या एकच आशेने हे विद्यार्थी भुकं राहून काहीही न खाता या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत आणि तरी देखील शासन अजून झोपलेलंच आहे असं या विद्यार्थ्यांचं मत आहे. तर मित्र, या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी आपल्याला दिसतंय की या ठिकाणी हे जे झोपलेले विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी आता त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे ते झोपून आहेत, म्हणजे त्यांनी कोणत्याही प्रकारचं अन्न खाल्लेलं नाही. आणि एवढं करून देखील जर का शासनाला जाग येत नसेल तर एवढं झोपलेलं सरकार आपण कशाला म्हणतोय याची सर्वांना जाणीव झालेलीच असेल. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढे जर पाहिलं आपण तर या ठिकाणी आपल्याला जो चेहरा दिसतोय, हे जे डाव्या बाजूने जे काही एक व्यक्ती दिसते त्यांचं नाव आहे लकी भाऊ जाधव. या व्यक्तीने हे एका संघटनेचे व्यक्ती आहेत आणि या व्यक्तींनी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनासाठी पहिल्या दिवसापासून सतत पाठपुरावा करत या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्यासोबत सहकार्य करत, मार्गदर्शन करत त्यांनी या आंदोलनाला एक रस्ता दाखवलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जे काही लढा आहे त्या लढ्याला एक वेगळा मार्ग मिळतोय आणि या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर काहीतरी न्याय हाती लागेल अशी अपेक्षा ते विद्यार्थी करत आहेत. हे व्यक्ती खूपच एक प्रकारे देवासारखे या विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत. त्याचप्रमाणे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 ऑगस्ट रोजी या आंदोलनाच्या ठिकाणी आमदार सुनील भुसारा साहेब यांनी भेट दिली होती आणि त्यांनी देखील या विद्यार्थ्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती. परंतु विद्यार्थ्यांची एकच इच्छा होती की आम्हाला मरण आलं तरी चालेल, आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, आम्हाला नोकरी द्या किंवा मरण द्या, हीच आमची इच्छा आहे. काही विद्यार्थ्यांचे तर एकच मत होतं की साहेब, जर का आमची ही पेसा भरती होत नसेल तर तुम्हाला आदिवासींच्या नक्षलवादाला सामोरं जावं लागेल, कारण की जर का आम्हाला न्याय मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल तर आम्ही कसं जगू, त्यासाठी आम्ही नक्षलवादी बनू आणि आम्हाला जगता येईल तसं जगू, असे देखील त्यांनी स्वतःचं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मित्रांनो, आता आपण पुढे बघूया की या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिसत असेल की मंगळवारी होणार पेसा भरतीचा निर्णय. मित्रांनो, तिसऱ्या दिवशी म्हणजे 3 तारखेला या आंदोलनाच्या ठिकाणी आपल्या विधानसभा उपाध्यक्ष जे आहेत नरहरी झिरवाळ साहेब त्यांनी या ठिकाणी या आंदोलनाला भेट दिली आणि त्यांनी देखील सुरुवातीला काय सांगितलं की तुम्ही हे आंदोलन मागे घ्या, कारण की तुमच्या जीवाला याची हानी होऊ शकते किंवा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका असल्यामुळे तुमची भरती होऊ शकत नाही, तरी देखील आम्ही काहीतरी मार्ग काढू. परंतु विद्यार्थ्यांचे एकच मत होतं की आम्हाला साहेब तुम्हाला कायमस्वरूपी भरती करता येत नसेल, आम्हाला रोजगार देता येत नसेल, नोकरी देता येत नसेल तर कमीत कमी आम्हाला कोर्टाच्या अधीन राहून तरी ऑर्डर द्या. तर त्या ठिकाणी झिरवाळ साहेबांचं एक मत होतं की आम्ही तुमची कंत्राटी भरती रद्द करू, तुम्हाला मानधनावर रोजगार देऊ. परंतु विद्यार्थी मात्र एकाच अटीवर त्या ठिकाणी ठाम होते की आम्हाला कायमस्वरूपी नोकरी हवी आणि त्यासाठी कोर्टाच्या अधीन राहून ऑर्डर भेटत असेल तर आम्ही हे आंदोलन सोडू, नाहीतर आम्ही अजिबात आंदोलनातून माघार घेणार नाही. आणि त्यावेळी मग पुढे पुन्हा गावित साहेब आले, अजून काही पदाधिकारी आले आणि सर्वांच्या चर्चेनंतर एक निर्णय ठरला की आपल्याला मंगळवारी कॅबिनेट घेता येईल आणि त्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचे शिष्टमंडळ आणि आमचे सर्व पदाधिकारी, मंत्री वगैरे सर्व एकत्र बसून चर्चा करू आणि काहीतरी निर्णय घेऊ. त्यानंतर पुन्हा या झिरवाळ साहेबांनी उपोषणकर्त्याने विनंती केली की तुम्ही आता तरी आंदोलन सोडा, तुम्ही काहीतरी अन्न खा.
आम्ही तुमचा निकाल मंगळवारी लावू. परंतु जे उपोषण करते होते त्यांचे एकच मत होतं की नाही साहेब, आम्ही असं होऊ देणार नाही, आम्हाला मंगळवारी न्याय द्या, त्याशिवाय आम्ही पोटात अन्नाचं कण देखील जाऊ देणार नाही. जरी आमचं मरण आलं तरी चालेल, आम्ही मंगळवारपर्यंत उपाशीच राहणार. आम्हाला जे होईल त्याची जबाबदारी फक्त तुमची असेल, कारण की आम्ही हे उपोषण करतोय ते तुमच्यामुळे करतोय आणि आम्हाला न्याय द्या अथवा आमचं मरण बघा. आणि त्यासाठीच मंगळवारी कॅबिनेट होणार आहे आणि त्या ठिकाणी जर का काहीतरी निर्णय झाला तर हे विद्यार्थी उपोषण मागे घेतील. म्हणजेच जर का यांना न्याय मिळाला, यांना कायमस्वरूपी नोकरी भेटत असेल तर हे सर्व उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी माघार घेऊन म्हणजे एक प्रकारे न्याय मिळाला असा विजयाचा घोष करत हे विद्यार्थी आंदोलन मागे घेतील. आणि मित्रांनो, या पेसा क्षेत्र 17 संवर्ग जे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 17 पदं आहेत. एक प्रकारे पाहायला गेलं तर शिक्षक पद असेल, आरोग्यसेवक असेल किंवा तलाठी असेल, अशी भरपूर जी पदं आहेत ती सर्व पदांची भरती या ठिकाणी थांबलेली आहे. आणि ती पदभरती जर झाली तर आदिवासींचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि ती प्रगती जर का शासनाला बघायची असेल तर या शासनाने ही पदभरती करावी आणि या गरीब, गरजू आणि मेहनती विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी आपली एकच विनंती आहे. या ठिकाणी मित्रांनो, हे उपोषण सुरू असताना सुरुवातीलाच नाही तर थोड्याशा कालावधीनंतर या आंदोलनाला पुढारी news असेल किंवा झी 24 तास रहा एक पाऊल पुढे हा news चॅनल असेल, श्याम TV असेल आणि नाशिक लोकशाही news, या नाशिक लोकशाही न्यूजने तर पहिल्या दिवसापासून या ठिकाणी या आंदोलनाचा पाठपुरावा करत पहिल्या दिवसापासून news देणं सुरू केलं होतं आणि त्याचाच परिणाम होऊन या news चॅनलचा आधार घेऊन या उपोषणाला एक वेगळा मार्ग मिळालेला आहे. आणि मंगळवारी या जे विद्यार्थी आहेत या सर्वांना न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. आणि सर्व आदिवासी विद्यार्थ्यांना, सर्व आपल्या मित्रांना, बंधू भगिनींना आपला मानाचा जोहार. आणि या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू ठेवावं आणि मंगळवारी न्याय मिळाल्याशिवाय या ठिकाणी उपोषण मागे घेऊ नये अशी माझी देखील एकच विनंती आहे. आणि मंगळवारी कॅबिनेट घेऊन एकदम योग्य असा न्याय मिळेल आणि सर्व विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी हीच आपल्या निसर्ग देवतेकडे विनंती करतो. धन्यवाद.